नमस्कार, मी प्रमोद. आमच्या चुलत चुलते वारले आणि आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे त्यांचा दहावा दिवस संगोबा येथे झाला. पाहुणे रावळे भावकी गेली. बराच वेळ झालं पण कावळा काय शिवला नाही. लोक बसून बसून वैतागून गेली. मग आमचा चुलत भाऊ उभा राहिला आणि मनातल्या मनात त्यालाच ऐकू येईन एवढं काहीतरी बोलला. काय बोलल्यानंतर चौकशी केली तर ते म्हणला किंवा मी बहिणीला सांभाळीन, त्यांना साडी चोळी करीन, आत्याला सांभाळीन, कुणाला त्रास देणार नाही, भावाला सांभाळील, त्याची जमीन व्यवस्थित वाटणी करून देईन, कुणाचं कर्ज असेल तर ते मी फेडील. अशा पद्धतीने ते अनेक काय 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 बोलला त्याची त्यालाच माहिती. पण कावळा काय शिवला नाही. वैतागून वैतागून शेवटी लोक म्हणले जाऊ दे आता. आणि मग एक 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 पाहुण्या रावळ्याला गाड्या घोड्या कामं धंदे असल्यामुळं आणि लाईटचा पुन्हा प्रॉब्लेम, वेळेवर गेलं पाहिजे. हळूहळू संख्या कमी झाली आणि नंतर सारीच लोकं घरी आली. मी त्या टायमाला गावाला गेलो होतो. आल्यानंतर मग मला समजलं की आठ दिवस झालं चुलते काय भाकर खात नाही. आईला म्हणलं काय आजारी पडली का काय, नवरा गेल्यामुळं जरा हे जरा दोघं बी वयस्करच आहेत होते. म्हणून मी गेलो. म्हटलं काय झालं, कसं काय काय सगळं सांगितलं. अरे म्हणलं तू जेवत नाही का, जेवत नाही? लागली ना ते म्हातारी डसा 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 रडायला. अरे म्हणलं काय झालं? हा म्हणले काय सांगा तुला, तुका माझं नाव प्रमोद असलं तरी माझं लहानपणी नाव तुका ठेवले, तुकाराम. आणि ते मला तुकाच म्हणायचे. अरे म्हणले कावळाच नाही शिवला, म्हणले त्यांची काहीतरी इच्छा राहिली आणि तेव्हापासून म्हणले मला काय भाकर जाय नाही, मी काय आता जास्त दिवस टिकत नाही. मग माझ्या लक्षात आलं. मग तिला म्हटलं हे बघ, कावळा शिवणं आणि न शिवणं ह्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचं त्या मेलेल्या माणसावर काही परिणाम होत नाही. स्वर्गात तो सुखात असतो, नरकात सुखात असतो. मुळात स्वर्ग आणि नरकच नाही. मुस्लिमामध्ये कावळा शिवतो का, जैनामध्ये कावळा शिवतो का, ख्रिश्चनमध्ये कावळा शिवतो का, आणि अजून समजा काय बौद्ध धर्मामध्ये कावळा आहे का? जेवढे तेवढे धर सगळे धर्म आहेत किंवा बौद्ध धर्म किंवा आपला हिंदू धर्म, फक्त हिंदू धर्मामध्येच हे आपलेले रीतिरिवाज आहेत आणि हे रीतिरिवाज मुद्दाम पाडलेले आहेत.
तर कावळा शिवला न शिवला त्याचं काय टेन्शन घेऊ नको. म्हणलं बरं, काय झालं मग, तुम्ही किती वाजता गेला होतात? म्हणजे जरा उशीरच झाला होता. हां, म्हणलं उशीर झाला होता त्याच्या अगोदर म्हणजे दोन तिथं दहावं होतं. मग त्या दोन दहाव्याला त्या आजूबाजूला तिथं जी झाडी होती, तिथं जे कावळे राहत होते, त्या कावळ्यांनी त्यांना भूक लागल्यानंतर त्या पहिल्या दहाव्याचं ते काय अन्नधान्य त्यांचं काय भात वरण किंवा काही असं ते खाऊन टाकलं, दही भात. त्याच्यानंतर तुमच्या आपल्या ह्या दहाव्याला तोपर्यंत त्यांचं पोट भरलं, ते निवांत गेले. मग आता तुम्ही अजून दुपारी किती जरी दहाव्या दहा पंधरा घातले, कुठलाही एखादा चांगला तज्ज्ञ असा ब्राह्मण आणला, भटजी आणला आणि त्याच्याकडून काही मंत्र म्हणून घेतले तर त्या कावळ्यावर काही परिणाम होत नसतो. काव आपल्या साधी गोष्ट की आपण जेवण केल्यानंतर एखाद्याच्या घरी गेलो आणि त्यांनी आग्रह केला, अरे पुरणपोळी खा की, अरे मटण केलं आहे खा की, आपण खाऊ का नाही? आपण म्हणू ठीक आहे, आम्ही संध्याकाळी येतो बाबा, किंवा मग दुसऱ्यांदा येऊ, पण आता काय माझ्या पोटामध्ये जागा नाही. त्या पद्धतीने कावळ्याच्या पोटामध्ये जागा नसल्यामुळं कावळे काही खायला आले नाहीत आणि त्याच्यामुळं त्यांची कुठली इच्छा पूर्ण झालेली नाही असं काही समजू नका. जिवंतपणेच माणसाला तुम्ही खाऊ पिऊ घाला, त्याच्या आजारपणामध्ये त्यांना मदत करा. मेल्यानंतर ते दहावा तेरावा दिवस घालणं, अन्न करणं, लोकांना जीव घालणं, तर ही प्रथा बंद झाली पाहिजे. नमस्कार.